लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुटखा वाहतूक प्रकरणी सूडबुद्धीच्या कारस्थानाचे बळी ठरलेले आरोग्य दूत तुषार जगताप यांच्यावरील गुन्हा रद्द करून त्या खटल्यातून न्यायाधीश राठी यांनी त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. हा सत्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया तुषार जगताप यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. इगतपुरी पोलीस ठाण्यात 11 नोव्हेंबर 2021 रोजी महाराष्ट्रातून बंदी असलेल्या तंबाखूजन्य अंमली पदार्थ गुटखा वाहतुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याप्रकरणी म्हणजेच तब्बल 2 वर्षानंतर 6 मे 2024 रोजी जगताप यांना अटक करून पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केलेलं असता न्यायाधीशांसमोर पोलिसांकडून जगताप यांच्या रिमांडसाठीचा युक्तिवाद उडवाउडवीची आणि तोंडी बोलणं संशयास्पद असल्याचं निदर्शनास आलं. तसेच जगताप यांना 2 वर्षाच्या कालावधीनंतर अटक का केली याबाबत ठोस कारण पोलिसांना देता आलेलं नव्हतं. तसेच या गुन्ह्यात जगताप यांचा सहभाग असल्याचा कुठलाही सबळ पुरावा पोलिसांना सादर करता न आल्यानं कोणत्याही प्रकारचा रिमांड न देता जगताप यांना अटक झाली. त्याच दिवशी न्यायालयानं त्यांना जामिनावर मुक्त केलेलं होतं. या संदर्भात अधिक माहिती देताना तुषार जगताप हे 6 मे 2024 रोजी कुठलीही पूर्वकल्पना न देता गुटखा प्रकरणातील गुन्ह्यात मला नाहक गोवण्यात आलेला असल्याचा आरोप केलेला आहे. या गुन्ह्यातील पोलिसांची कारवाई पूर्णतः बेकायदेशीर असल्यानं मुदत संपून सुद्धा दोषारोपपत्र कोर्टात दाखल करण्यात आलेलं नव्हतं असं तुषार जगताप यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात वारंवार पोलिसांशी पत्रव्यवहार करण्यात आला. माझ्यावर दाखल झालेला गुन्हा खोटा असून त्यातून माझे नाव वगळावे अथवा माझ्यावरील दाखल गुन्ह्यातील पुरावे कागदपत्रे न्यायालयात सादर करावी अशी विनंती मी सातत्यानं करत होतो. तरीसुद्धा पोलिसांकडून वेळकाढूपणाची भूमिका कायम राहिल्यानं या संदर्भात दाद मागण्यासाठी मी न्यायालयात अर्ज केला. त्यानंतर पोलिसांनी आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं. 11 नोव्हेंबर 2021ला ज्या वाहनात गुटखा मिळून आला किंवा सदरचा मुद्देमाल माझा होता असा कोणताही माझ्या विरुद्ध आरोप नाही. तसेच फिर्यादीत माझं नाव देखील नाही. फिर्याद ही 11 नोव्हेंबर 2021 रोजी दाखल असून मला या सदर गुन्ह्यात 2 वर्षानंतर म्हणजेच 2023मध्ये खोटेपणानं गोवण्यात आलेलं होतं. सदर दोषारोपपत्रात माझ्याविरुद्ध कुठलाही पुरावा नाही. मला विनाकारण सदरच्या खटल्यास सामोरं जावं लागलं आणि त्यातून मला मानसिक वेदना होतील असा युक्तिवाद माझ्यातर्फे करण्यात आलेला होता. न्यायदेवतेनं सर्व बाबीचा विचार करून सदर खटल्यातील संपूर्ण कागदपत्रे तपासून माझ्याविरुद्ध करण्यात आलेला 6 मे 2024चा गुन्हा रद्द बातल ठरवलेला आहे. न्यायाधीश राठी यांच्या न्यायालयानं या खटल्यातून निर्दोष मुक्त करण्याचे आदेश दिलेले आहे असंही जगताप यांनी यावेळी सांगितलं आहे. या खटल्यात जगताप यांच्यातर्फे कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट राहुल कासलीवाल यांनी काम पाहिले. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.